पोलीस भरतीचा सराव करणाऱ्यांवर गावगुंडांनी हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. पुण्यातल्या तळजाई टेकडीवर सरावाला आलेल्यांना मारहाण करण्यात आली. दहा ते बारा गावगुंडांनी मुलं आणि मुलींना मारहाण केली. मुलींवर अश्लील टिप्पणी करत शिवीगाळ केल्याचा आरोप या प्रकरणामध्ये झालाय. पोलीस होण्याची तुमची लायकी नसल्याचं म्हणत हा हल्ला केला. मागच्या काही दिवसांपासून गावगुंड या मुलांचा पाठलाग करत होते आणि अखेर त्यांनी या ठिकाणी येऊन ही अशी हाणामारी केली.
पुण्यातल्या तळजाई परिसरात पोलीस भरतीचे सराव करण्यासाठी गेलेल्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांना इथल्या काही पैलवान आणि गावगुंडांनी मारहाण केल्याचा आरोप होतोय आणि हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये आता तक्रार द्यायला आलेले आहेत आणि या सगळ्या तक्रारीमध्ये सुद्धा अनेकांना मारहाण झाल्याचा आरोप ते करतायत. पोलिसांनी काही जणांना मेडिकलला सुद्धा पाठवलेलं आहे. विद्यार्थिनी आपल्यासोबत, काय नेमका प्रकार झाला?
त्यांनी विनाकारण पहिले तर मुलांना मारहाण केली आणि मुलांना मारहाण करत असताना आता आम्ही मुली त्यांच्यामध्ये कसं पडणार, मग आम्ही आमच्या साईडला थांबलेलो होतो, तर ते विनाकारण आले, आमच्यावर दगडफेक वगैरे केली, आम्हाला शिवीगाळ केली त्यांनी. आम्हाला म्हणले तुम्ही पहाटे ग्राउंडला कसं येतो हेच आम्ही बघतो आता, असे बोलले असल्या भाषेत. आम्हाला ते फॉलो सुद्धा करतात, आम्ही जिथं जिथं ग्राउंडला असतो तिथं तिथं ते असतात आणि बॉडीवरनं वगैरे टच करण्याचा प्रयत्न केला मुलींना त्यांनी.
मी शिक्षक आहे, माझ्याकडे कंप्लेंट केली, मग मी त्यांना स्वतः सांगितलं बाबा तुम्ही हे असं करू नका म्हणून. मग त्यांनी त्यांनी रिक्वेस्ट वगैरे पान केली. माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत आणखीन इन्स्टावरचे की मुलींना फॉल फॉलो करायचं, एस एम एस करायचे, त्यांनी डिलीट केले, परत तेच करायचं.
मी सरला वाचवाय गेलो, मी तिथं होतो. मी सरला वाचवाय गेल्यानंतर स- मला आम्हाला सुद्धा हाणलं त्यांनी, दगडाने उ- दगड उचलू उचलू हाणत होते सर आम्हाला. त्यांची पोरं बोलवून घेतले दोन गाड्या भरून. वर्कआउट संपल्यानंतर सर सहित सगळ्यांना सगळ्यांना मुलींना शिव्या दिल्यात, पोरांना हाणलंय, P एस आयवाले आहेत, डिपार्टमेंटवाले, पोलिसांना हाणलंय. पोलिसांना जर हे आणत असेल तर मग आमच्यासारख्यानं करायचं काय?
हो. ते राऊंड मारत असतात, मुलींकडे एक विचित्र नजरेने बघत असतात नेहमी आणि कंटिन्यू तिथं वॉकिंग करत असतात. आम्ही तिथे ग्राउंड करत असताना पोलिसांनी तक्रार नोंदवून तर घेतली आहे. आम्हाला न्याय पाहिजे, त्यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे. त्यांच्यावर.
ह्या सुरक्षेचा प्रश्न आहे. उद्या आम्हाला यायचं म्हटलं की
धमकी अशी देऊन गेलेत की तुम्ही कसे ग्राउंडवर येता सकाळी आम्ही पाहतो.
त्यात आमचे आई वडील इथं नाही आहे, आम्ही इथले प्रॉपर नाही आहेत, आमचे आई वडील इथे नाही आहेत. मग रूम खाली वगैरे त्यांनी फॉलो, म्हणजे तिकडच्या एरियात सुद्धा त्यांचा काही संबंध नसताना तिकडच्या एरियामध्ये आम्हाला ते दिसतात. आता आमचे आई वडील इथं नाही म्हणजे आमच्या सुरक्षेचा प्रश्न आहे ना, मग त्यांच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.